अनुसूचित जाती जमातीचे आयोगाचे उपाध्यक्ष आपल्यासोबत ॲडव्होकेट मेश्राम सर आहेत, त्यांच्याशी बोलूया. आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर काय दौऱ्यामध्ये दिसून आलं सर, काय दौरा केला, काय सांगा?
आदिवासी विकास परिषद या संघटनेच्या वतीने अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने मला जी तक्रार प्राप्त झाली, त्याचप्रमाणे विवेक विचार मंचाचे आमचे महाराष्ट्राचे संयोजक श्री सागरजी शिंदे आणि त्यांचे सहकारी आप्पासाहेब पारदे यांची देखील एक तक्रार मला जामगाव आष्टी येथील धनु रणसिंग नावाच्या मातंग समाज बांधवाच्या हत्येच्या प्रकरणाची प्राप्त झाली. त्याचप्रमाणे मला एक बौद्ध बांधव असलेला माझ्या बनसोडच्या हत्येच्या प्रकरणाची देखील तक्रार प्राप्त झाली. या तिन्ही तक्रारीचा आढावा घेणे आणि या सगळ्या ठिकाणी भेट देणे अशा अनुषंगाने आज मी या तुमच्या बीड जिल्ह्यात आलेलो आहे.
तरी एक घटना घडली, त्याच्यामध्ये कर्ता पुरुष गेलेला आहे आणि त्याच्यात एक छोटा मुलगा आहे, तो सुद्धा पोलीस याची प्रॅक्टिस करतो. काय त्याच्या संदर्भात काय सांगा?
नक्कीच धनु रणसिंग या माझ्या मातंग समाज बांधवाच्या कर्त्या पुरुषाच्या निधनानंतर त्याच्या परिवाराला सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नक्कीच येत्या पुढच्या 15 दिवसात आर्थिक मदत होईल. आता तात्कालिक स्वरूपाची मदत देखील करण्याचे निर्देश मी माझ्या सहाय्यक आयुक्तांना दिलेले आहेत आणि हा जो पोलिसाची ज्या नोकरीसाठी जो प्रयत्न करतो आहे त्याला सामाजिक न्याय विभागाच्या वतीने नियमानुसार राज्य शासनाच्या वतीने पुढच्या लगोलग काळामध्ये याला नोकरी देखील देण्याचे निर्देश मी आजच्या बैठकीत दिलेले आहेत.
शिरूरला पण तुम्ही भेट दिली, काय सांगा?
शिरूर कासारच्या ठिकाणी जेव्हा मी त्या आदिवासी पाड्यावर भेट दिली त्या ठिकाणी जवळपास 8-9 झोपडे असल्याचे, पालावरची घरं असल्याची त्या ठिकाणच्या लोकांनी मला सांगितलं. फॉरेस्टच्या विभागानं जी काही कार्यवाही केली ती नियमात बसून केली की नाही तो आमच्या चौकशीचा भाग आहे आणि निश्चितच अनुसूचित जाती जमाती आयोग त्या संदर्भाने सखोल चौकशी करेल. मी आत्ता महसूल विभाग असेल, वन विभाग असेल किंवा मग पोलीस विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल आणि एकात्मिक विकास प्रकल्पचा विभाग असेल, अशा पाचही विभागाने आपल्या स्वतंत्र अहवाल आपल्या स्वतःच्या अभिप्रायासह आयोगाला देण्याचे निर्देश मी या ठिकाणी दिलेले आहेत. आणि संविधानाच्या तत्वानुसार एक आरोपी सुटला तरी हरकत नाही, परंतु एकाही निरपराध्याला कोणत्याही पद्धतीची अडचण होऊ नये याच मताचा अनुसूचित जाती जमाती आयोग देखील आहे. आणि त्यामुळे जर निष्कर्षांती त्या ठिकाणी अन्याय झाला असेल तर त्यांना न्याय देण्यासाठी अनुसूचित जाती जमाती आयोग अशा सर्व माझ्या आदिवासी बांधवांच्या निश्चितपणाने पाठीशी राहील, एवढंच अभिवचन मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून या प्रसंगी देतो.
एकूणच सगळ्या अधिकाऱ्यांची तुम्ही बैठक घेतली आणि एकूण जिल्ह्यामध्ये काय आढळून आलं असून अशा वेगळ्या काही घटना आहेत का?
खरं तर बीड जिल्ह्यामध्ये मी आत्ता मला जी माहिती प्राप्त झाली जवळपास 71 ॲट्रॉसिटीची प्रकरणं आहेत.
या ठिकाणी त्यापैकी 4 हत्येची प्रकरणं असतील किंवा 10 ते 11 ही बलात्काराची प्रकरणं आहेत. ही अत्यंत दुर्दैवी बाब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला या ठिकाणी दिसून येते आहे. सामाजिक सलोखा निर्माण व्हावा, जाती जातीमधल्या दरी मिटाव्यात, यासाठी देखील अनुसूचित जाती जमाती आयोग आम्ही म्हणून पुढाकार निश्चितपणानं घेऊ. आणि जर जिथे कुठे अन्याय असेल त्या ठिकाणी अशा अन्यायग्रस्तांच्या पाठीशी आत्ता आणि भविष्यात अनुसूचित जाती जमाती आयोग निश्चितपणानं राहील. आपल्या माध्यमातून मी हे देखील सांगू इच्छितो की प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी अशा सगळ्या लोकांच्या पाठीशी प्रामाणिकपणानं राहावं. जे आपल्या कामात कसूर करतील त्यांना अनुसूचित जाती जमाती आयोग कोणत्याही पद्धतीनं सोडणार नाही, हे देखील अधिकाऱ्यांनी देखील लक्षात ठेवावं.
तर राज्यभरामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत, कुठेतरी माणसाची माया संपत चालली का? कारण की मोठ्या प्रमाणात मर्डरच्या अशा घटना होत आहेत. काय सांगाल याच्यावर, काही शासन मंथन करेल का?
निश्चितपणानं शासनानं, राज्य शासनानं मंथन केलेलं आहे. आता संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्रामध्ये आहेतच. निश्चितपणानं या संदर्भाने ती सगळी दखल घेत आहेत. आणि आश्चर्य सांगतो मी की माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर आत्ता 2024ला या संपूर्ण महाराष्ट्रातल्या ॲट्रॉसिटीच्या संदर्भाने त्यांनी एक VC देखील घेतली, सगळ्या अधिकाऱ्यांचा आढावा घेतला. अशा पद्धतीची माहिती आयोगाला प्राप्त झाली, अशा पद्धतीची आयोग माहिती मला देखील प्राप्त झालेली आहे. निश्चितपणानं ही व्यवस्था बदलण्याची गरज आहे. समाजातल्या काही जे बुरसट विचारधारा आहेत, विचारसरणी आहेत, त्यांच्यावरचं मळब दूर करण्याची देखील जबाबदारी ही निव्वळ फक्त आयोगाची, शासनाची किंवा प्रशासनाची नाही, तर ती समाजाची देखील आहे. समाजानं देखील त्या पद्धतीनं पुढाकार घ्यावं आणि मळब दूर करण्यासाठी प्रयत्नरत राहावं, असं देखील आवाहन मी आपल्या माध्यमातून करतो.
होते मागासवर्गीय आयोगाचे उपाध्यक्ष, समाजाने आपली मानसिकता बदलायला हवी असं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.